नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच महाराजांचरणी प्रार्थना. Sarika Bhakti Vishwaमध्ये आपले मनापासून स्वागत करते. बऱ्याच वेळेला लहान मुले मुले असू देत किंवा मोठी मुले असू देत, नजर लागते. नजर दोषामुळे लहान मुले सतत रडत असतात किंवा आजारी पडत असतात. मोठ्याही मुलांचा त्रास काही कमी नसतो. तर मुलांची सतत चिडचिड होणे, रडणे, आजारी पडणे अशा गोष्टी घडत असतात. नजर लागणे हे काही मुद्दाम होत नाही, तर बऱ्याच जणांना नजर लागत असतेच. सुंदर असल्यास नजर लागते असे काही नाही, तर सर्वांनाच नजर लागत असते. मग उगीचच आदळआपट करणे, चिडचिड होणे, भयंकर राग येणे अशा गोष्टी बऱ्याच वेळ घडत असतात. या गोष्टी जर आपल्या घरात घडत असतील तर आईने नक्कीच समजून जावे की आपल्या मुलांना नजर लागली आहे. अशी नजर फक्त लहानांनाच लागत नाही, तर मोठ्यांनाही लागते. तर यासाठी आज मी एक महत्त्वाचा उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे उपाय कसा करायचा हे तुम्हाला कळेल. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नजर लागली असेल तर अशा वेळी आपण आपल्या मुलांना श्री स्वामी समर्थांचे नाव घेऊन विभूती लावायची आहे. ही विभूती तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंदिर किंवा केंद्रामध्ये मिळू शकते. तिथून तुम्ही ती आणून ठेवावी किंवा तुम्ही जप करताना अगरबत्ती लावता त्याची विभूती तुम्ही एका डबीमध्ये साठवून ठेवायची आहे आणि अशा वेळी ती विभूती मुलांना लावायची आहे. आता उपाय पाहू. तर हा उपाय आपल्याला शनिवारी व बुधवारी संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे. यासाठी आपल्याला एक मूठ अख्खे काळे उडीद घ्यायचे आहेत. हे उडीद अख्खेच घ्यावे, उडदाची डाळ घेऊ नका. तर एक मूठ अख्खे उडीद घ्या व त्याच्यासोबत एक चिमूट गूळ हे आपल्याला डाव्या हाताच्या मुठीत घ्यायचे आहे. ज्यांच्यासाठी हा उपाय करायचा आहे त्यांच्यावरून डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतारा करून हे उडीद व गूळ आपल्या घराजवळील कोंडाळ्यात किंवा जिथे शक्य आहे तेथे घराच्या बाहेर किंवा दक्षिण दिशेला टाकून द्यावे. हे करत असताना कोणाशी बोलू नये. घरात येताना पाय धुवून मगच घरात यावे, मगच बोलावे. हा उपाय तुम्ही अकरा बुधवार किंवा अकरा शनिवार असा करायचा आहे. यामुळे नक्कीच चांगला फरक तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला दिसेल. जर तुम्हाला अकरा बुधवार व अकरा शनिवार उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय तीन बुधवार व तीन शनिवार असा करायचा आहे. ज्यांनाही असे उपाय पडतात त्यांनीच करावे, ज्यांना पटत नाही त्यांनी नाही केला तरी चालेल. पण ह्या उपायाने मला माझ्या घरामध्ये चांगलाच रिझल्ट आलेला आहे, खूपच चांगला परिणाम हा झालेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला हा उपाय इथे सांगितला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.